कास धरण ओव्हरफ्लो, सातारकरांचा पाणीप्रश्न मिटला. सांडवड्यावरून पाणी वाहू लागल्याने महाराष्ट्रातून पर्यटक कास धरण पाहायला येत आहेत. सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागात सध्या मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे कास धरण भरले आहे. कास धरण भरल्यामुळे सातारा शहराचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. सातारा शहराची निर्मिती केली त्याच दरम्यान सातारा शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी कास तलावाची नंतरच्या काळात उभारणी केली गेली. कास तलावातून शहराच्या काही भागाला पाणीपुरवठा केला जातो. याच तलावाची उंची वाढवल्यामुळे या तलावात ६२ फूट पाणीसाठा झाला आहे. कास तलाव भरल्यामुळे सातारा शहराचा पाणीप्रश्न मिटला आहे. दरम्यान, पर्यटकांची कास तलावाकडे गर्दी पाहायला मिळत आहे. ऐतिहासिक अशा कास तलावाचे पाणी सातारा शहरातील काही भागाला पुरवण्यात येते. कास तलाव पूर्वी पहिल्याच पावसात भरत होते. परंतु लोकसंख्या वाढीचा विचार करता तलावाची उंची वाढवण्यात आली आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कास तलावाच्या पाणीसाठ्यामुळे शहराचा पाणीप्रश्न मिटतो. त्यातच याच कास तलावातून सातारा शहराला येणाऱ्या पाईपलाईनचे काम सुरू आहे. त्यात अनेक ठिकाणी लागलेली गळती ही समस्या नित्याचीच आहे. तलावाची उंची वाढवलेली असल्याने १२.४२ मीटर झाली आहे. त्यासाठी सुमारे ६० कोटी रुपये खर्च आला आहे. कास तलाव परिसरात मुसळधार पाऊस सुरू असल्याने तलावामध्ये पाण्याचा साठा वाढतच आहे.